नमस्कार मित्रांनो, आपलं MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही 15 ऑगस्टला पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचं भाषण ऐकलं असेल. यामध्ये त्यांनी एक घोषणा केली होती की प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आपली कार्यान्वित होणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून 3.5 कोटीहून अधिक नोकऱ्या ह्या निर्माण होणार आहेत आणि त्यासाठी एक पोर्टल विकसित केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, त्याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक तरुणापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, पंतप्रधान narendra modi यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात जाहीर केलेल्या प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत नोंदणी सुलभ करणारे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना पोर्टल कार्यान्वित झाले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 1 जुलै 2025 रोजी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना असे नाव असलेल्या रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजनेला मान्यता दिली. एकूण 99,446 कोटी रुपयांच्या या योजनेचा उद्देश 2 वर्षाच्या कालावधीत देशात 3.5 कोटीहून अधिक नोकऱ्या निर्माण करण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेनुसार उत्पादन क्षेत्रावर विशेष लक्ष केंद्रित करून सर्व क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती, रोजगार क्षमता वाढविणे आणि सामाजिक सुरक्षितता वाढविणे हे लक्ष्य आहे. या योजनेचे फायदे 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 या दरम्यान निर्माण झालेल्या नोकऱ्यांसाठी लागू असतील. या योजनेत नवीन नोकरी करणाऱ्या तरुणांना 2 हप्त्यामध्ये 15,000 रुपयापर्यंत भत्ता आणि नवीन नोकरीच्या संधी निर्माण करण्यासाठी नियोक्त्यांनाही प्रत्येक नवीन कर्मचाऱ्यामागे दरमहा 3,000 रुपयापर्यंतचा प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. या योजनेच्या भाग अ अंतर्गत पहिल्यांदाच नोकरी करणाऱ्यांना सर्व पेमेंट ABPS म्हणजेच आधार ब्रिज पेमेंट सिस्टम वापरून DBT थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने दिला जाणार आहे. भाग ब अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेमेंट थेट त्यांच्या पॅन संलग्न खात्यामध्ये जमा केले जातील. नियोक्ते आता प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर आपण भेट देऊन यासाठी सविस्तर नोंदणी करू शकता. याची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्व नवीन कर्मचाऱ्यांना उमंग ॲपवर उपलब्ध असलेल्या फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजी FTद्वारे युनिव्हर्सल अकाउंट नंबर UAN तयार करून प्रदान करावा लागेल. आणि प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेचे फायदे काय? सामाजिक सुरक्षा कवच विस्ताराद्वारे नोकरीचे औपचारिकीकरण, नोकरी प्रशिक्षणाद्वारे नवीन कर्मचाऱ्यांना रोजगारक्षम बनवणे, शाश्वत रोजगारद्वारे सुरक्षित रोजगार क्षमता सुधारणे, आर्थिक साक्षरता कौशल्य नियोक्त्यांना होणारा लाभ: अतिरिक्त रोजगार निर्मिती, खर्चाची भरपाई, कर्मचारी उपलब्धतेमध्ये स्थिरता येईल आणि उत्पादकता वाढवणे शक्य होईल. सामाजिक सुरक्षा कवचासाठी प्रोत्साहन देणे शक्य होईल. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना कामगार आणि रोजगार मंत्रालयाद्वारे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे लागू केली जाईल. 1952च्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी कायद्याअंतर्गत एक वैधानिक संस्था आहे. असं हे पोर्टल विकसित झालेलं आहे. जर आपल्याला यावर नोंदणी करायची असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपण सविस्तर नोंदणी करू शकता. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.